मुरंबा मालिकेतील आजच्या भागामध्ये इथे पार्वती आजीने त्या ड्रायव्हरचं बोलणं सगळं ऐकलेलं असतं. आता ती मात्र म्हणते की आता या इरावतीने कसलं रेकॉर्डिंगचं म्हणत होती, कसलं रेकॉर्ड असेल. आता इरावती घरामध्ये जाते आणि कसले पैसे मागत असेल इरावतीकडे. आता हे बघण्यासाठी पार्वती आजी त्या ड्रायव्हरच्या मागे मागे येते आणि लगेच त्याला म्हणते, थांब जरा, ए थांब. आणि मग तो पण थांबतो. तेव्हा पार्वती म्हणते ड्रायव्हरला की मला माहिती आहे तुमच्या दोघांमध्ये काय बोलणं झालेलं आहे आणि मी सगळं ऐकलेलं आहे, सांग मला आणि कसलं रेकॉर्ड आहे ते रेकॉर्ड जर तू मला दिलंस ना मला, मी तुला काहीच करणार नाही, माझं आणि तुझा काही संबंध नाही, मला फक्त त्या इरावतीचा चेहरा सगळ्यांसमोर आणायचा आहे आणि मी तुला त्या इरावतीपेक्षा सुद्धा अजून पैसे देईल, तू मला देशील का ते रेकॉर्डिंग? आता मात्र ड्रायव्हर म्हणतो की ठीक आहे, मला तुमच्याकडून जास्त पैसे मिळाले तर मी देईल तुम्हाला. आता मात्र तो त्याने लगेच नंबर पार्वती आजीला तो नंबर देतो का आणि या नंबरवरती फोन करा, या नंबरवर मी तुम्हाला माझा पत्ता पाठवेल, तेथे तुम्ही पैसे घेऊन या आणि तुम्हाला मी व्हिडिओ रेकॉर्डिंग देईल असं. आता पार्वती म्हणते की आता मात्र इरावतीचा खरा चेहरा सगळ्यांसमोर आणायचा, माझ्यामुळे अक्षय आणि रमा खरंच वेगळे झाले होते आणि ते पाप मला माझ्या डोक्यावर घेऊन फिरायचं नाही. आता मात्र मी त्या दोघांना एकत्र आणण्यासाठी काहीही करायला तयार आहे. आता पार्वती आजी घरामध्ये येते. आता इकडे रमा आणि अक्षय आणि आरोही दो तिघेही फिरायला गेलेले असतात. आता इथे कँडी वगैरे घेऊन ते मस्त एन्जॉय करत असतात, फिरण्याचा आनंद घेत असतात. आका आता ते एकाच स्कूटीवर बसून गेलेले असतात. आरोही मात्र आता स्कूटीवर तिला रमाला बसायला सांगते. आता अक्षय रमाचा हात धरून त्याच्या खांद्यावर ठेवतो आणि तिघेही स्कूटीवर फिरायला जातात. मग पार्वती आजी घरामध्ये येते. आता तिथे पार्वती आजीने सगळं कपाटातल्या साड्या सगळं खाली टाकून दिलेलं असतं आणि ती पैसे शोधायच्या मार्गात असते आणि दागिने बघत असते की त्याला आता पैसे कसे जमा करायचे आणि त्या ड्रायव्हरला पैसे कसे द्यायचे. तितक्यात सीमा तेथे येते. सीमा म्हणते, आई आजी हे काय केलेलं आहे तुम्ही, हे सगळं कशाला पसारा केला? आता मात्र आई आजी म्हणते, अगं त्या इरावतीने इतका सगळे प्लॅन, इतके घाणेरडे कारस्थान करून मला एकसुद्धा आपला दागिना ठेवला नाही का पैसे ठेवले नाही. एक काम करायचं म्हणलं तर काही पैसेसुद्धा नाही आहे गं आपल्याकडे. आणि मग पार्वती रडायला लागते आणि सीमा म्हणते, आजी तुम्ही रडू नका, रडू नका आई तुम्ही. आणि मग इथे सीमा तिच्या पदराने आईचे डोळे पुसते. आता मात्र पैसे नाही आहे म्हणून आता पार्वती खाली बसते. ती म्हणते की अगं रमा अक्षयला माझ्यामुळे ते वेगळे झाले आणि खरंच लेकीसारख्या सुनेला मी खरंच किती त्रास दिला आणि मला कळलंच नाही गं, तुला आणि तुझ्या सुनेला मी नीट वागणूक दिली नाही, तुमची मी खूप आई आजी म्हणतात की तुमची गुन्हेगार आहे सीमा, मी तुलासुद्धा किती त्रास दिला आणि रमालासुद्धा किती त्रास दिला. रमा अक्षयला वेगळं करण्याच्या पाठीमागे माझाच हात होता, पण आता मात्र मला माझी चूक समजलेली आहे. मी खरंच तुमची मनापासून माफी मागते. तेव्हा आता सीमा म्हणते, आई तुम्ही असं बोलू नका. आणि मग आता पैसे नाही आहे म्हणून आता सीमा म्हणते, थांबा आई. आणि मग ती म्हणते की माझी जेव्हा रमा गेली इथून तेव्हा रमाला मी एक चैन दिली होती आणि ती चैन माझ्याकडेच आहे. आणि मग ती बाहुलीमधली चैन सीमा काढते आणि आयाजीला देते, म्हणते की आयाजी ही घ्या, ही चैन सोन्याची आहे तुम्हाला आणि तुम्ही काही जे काही काम करायचं आहे ना त्याच्यासाठी पैसे लागतील आणि मग तुम्ही त्या इरावतीचा चेहरा सगळ्यांसमोर आणा, त्या इरावतीला इरावतीला धडा शिकवा असं आता सीमा म्हणत असते. आणि पण त्या तुम्ही काहीतरी करा. आणि मात्र सीमा ती चैन काढून आयाजीच्या हातात देते. आता आयाजी म्हणते की आता मात्र खरंच सीमा सीमा म्हणते सीमा आयाजीच्या हाताची पप्पी घेते आणि म्हणते की आयाजी तुम्ही काहीतरी आता करा. आणि मग आता आयाजी म्हणते की सीमा तू घाबरू नकोस, आता मात्र या इरावतीला इरावतीचं भिंग फोडण्याची वेळ आलेली आहे. आणि आयाजी ती चैन घेऊन जा जाते आणि त्या चैनबद्दल आता पैसे घेऊन त्या ड्रायव्हरच्या घरी पोहोचते. तर आता ड्रायव्हरच्या पत्त्यावर तिथे पोचलेली असते. पार्वती आजी म्हणते की एकशे पाच नंबरचं तर घर आहे हे. आता मात्र मग तिथे दरवाजा वाजवते, तितक्यात एक बाई बाहेर येते. तर म्हणते की इथे मोहिते इथंच राहतात का? तर मग ते म्हणते हो इथेच राहतात आणि या ना घरामध्ये. आणि मग ती बाई घरात येते आणि मग म्हणते की आहे. आणि मग तो ड्रायव्हर बाहेर येतो आणि म्हणतो की या बसा, आणलेत का सगळे पैसे? तेव्हा पार्वती म्हणते की हो आणलेत आता सगळे पैसे. आणि मग ती बाई त्याची बायको पाणी घेऊन येते आणि म्हणते की माझी बायको खूप चांगली आहे. आणि मग पार्वती म्हणते की तुमची बायको खूप संस्कारी दिसते. आणि म्हण तो ड्रायव्हर म्हणतो की हो. आता मात्र पार्वती आजी बसते, पाणी घेते आणि म्हणते की द्या ते व्हिडिओ रेकॉर्डिंग मला. आता मात्र तो व्हिडिओ र पार्वतीला ऐकवतो की आता इरावतीचा जो इरावतीने सा ड्रायव्हरला सांगितलेलं असतं की कर त्या गाडीचे ब्रेक फेल आणि दे त्या दरीच्या दिशेने गाडी लुटून आणि आता ती मुलगी कायमचीच वरती जाईल असं आता रेकॉर्डिंग त्याच्यामध्ये इरावतीच्या बोलण्याचं असतं. आणि मग आता तो म्हणतो की घ्या हे रेकॉर्डिंग, पैसे आणले आहे का? तेव्हा पार्वती म्हणते की खरंच इरावती किती खालच्या थराला जाऊ शकते, तिने आरोहीचा जीव घेण्याचा प्रयत्न केला. आता मात्र हे सगळं पार्वती म्हणते हे सगळं तुला म अक्षयला आणि रमाला येऊन सांगावं लागेल आणि माझ्या नात सुनेला आणि नाताला सांगावं लागेल असं पार्वती म्हणते. तो म्हणतो ठीक आहे. आता ती पेनड्राईव्ह तो पार्वतीच्या हातात देतो. आता मात्र ती उठते आणि मग पैसे देते. आता ड्रायव्हरची बायको लगेच हात पकडते. तेव्हा मात्र पार्वती म्हणते की हे काय, सोडा माझा हात, का माझा हात धरलाय? आणि मग म्हण ती काय हात सोडत नाही. पण त्यानंतर ती डोक्यावरचा तोंडावरचा पदर खाली घेते तर बघते तर काय ती इरावती असते. आता मात्र पार्वती शॉकच होते. ती म्हणते की इरावती तू इथे? आता मात्र इरावती म्हणते की तुझं बोलणं सगळं मला यांनी सांगितलं आणि तिथून पुढे मी माझा प्लॅन केला, ह्याला धाक दाखवला, त्याला मारण्याची धमकी दिली, बंदूक दाखवली आणि मग आता त्याने सगळं येऊन मला सांगितलेलं आहे. मीच त्याला सांगितलं की तिला येऊ दे तिथे, तिच्याकडून पैसे घे आणि मग बघू. मग आमचा प्लॅन असा ठरलेला होता. आता मात्र ते पैसे आणि ते सगळं ड्रायव्हरला देते आणि पार्वती इरावती म्हणते की आता मात्र हिला कुठंतरी लांब असं जंगलात नेऊन टाक, कुठंतरी टाक नेऊन, ही परत आली नाही पाहिजे, असं आता ती ड्रायव्हरला सांगत असते. आणि आता इरावती तिथे लगेच मालविकाला आवाज देते. मालविका ही बाहेर येते. मालविकाला बघून पार्वती शॉक होते आणि मग ती इरावती म्हणते की आता हिचे हातपाय बांधायचे आणि आता हिला लांब कुठंतरी नेऊन टाकायचं. आता मग मालविका म्हणते की अक्षय रमाने जर विचारलं की आयाजी कुठे गेल्या मग काय सांगायचं? इरावती म्हणते की सांगायचं त्यांना कुठेतरी आता देवदर्शनाला गेली आहे, तीर्थयात्रेला गेलेली आहे, मागच्यासारखं जशी जात होती ना तसंच सांगायचं आता त्यांना. आता मात्र पार्वती खूप घाबरलेली असते. आता इरावती म्हणते की आता हिला कुठेतरी नेऊन टाकायचं. लगेच तिचे हातपाय बांधतात. ड्रायव्हर तिला गाडीत टाकतो. मालविका, इरावती आणि ड्रायव्हर पार्वतीला घेऊन गाडीतून निघालेले असतात. आता रमा अक्षय फिरायला गेलेले असतात. ते एका स्टॉलवर बसलेले असतात. आता मात्र तेथे येऊन पार्वती तेथे रमाला बघते आणि आवाज देण्याचा प्रयत्न करते, पण आता पार्वतीचं तोंड बांधलेलं असतं, तिला काही बोलता येत नाही. आता मात्र रमाला जरा थोडा भास झाल्यासारखा होतो आणि मग ती गाडी नेमकी तिथंच बंद पडते. इरावती म्हणते अरे काय झालं गाडीला? ड्रायव्हर म्हणतो गाडी बंद पडली मॅडम. आता मात्र ड्रायव्हर खाली उतरतो आणि मग रमा त्या गाडीकडे बघते. रमा अक्षयला म्हणते की अहो काय झालं आहे, गाडी बंद पडली आहे, त्यांना काही जर मदत हवी असेल तर आपण विचारूया का? रमा त्या गाडीजवळ येते आणि मग पार्वती आजी त्या गाडीला खिडकीला वाजवते, पण आतमध्ये आता इरावती, पार्वती आणि मालविका या तिघी असतात. पण आता मात्र पुढील भागामध्ये असं बघायला मिळणार आहे. पुढील भागात आता खूप जबरदस्त ट्विट्स आता बघायला येण मिळणार आहे. आता पार्वती आजीला रमा वाचवेल का? आता इरावतीचा खरा चेहरा अक्षय समोर येणार का? आता पुढील भागामध्ये बघण्याला विसरू नका. चॅनल चॅनलला कनेक्ट राहा, लाईक करा, सबस्क्राईब करा.